तरुणींनो, नुकतीच ओळख झालेल्या मित्राला भेटायला जाताय तर सावधान. पुण्यातील घटना थरकाप उडवणारी. पुण्यातील एका अभियांत्रिकी कॉलेजमध्ये शिक्षण घेत असणारी तरुणी नुकतीच ओळख झालेल्या आपल्या मित्राला भेटायला म्हणून मॉलमध्ये गेली आणि आपला जीव गमावून बसली. या तरुणीला भेटायला आलेल्या तिच्या मित्राने तिचं त्याच मॉल परिसरातून काही साथीदारांसह अपहरण केलं आणि तिच्या कुटुंबियांना 9 लाख रुपयांची खंडणी मागितली. खंडणी दिली नाही म्हणून या 3 नराधमांनी त्या तरुणीचा गळा दाबून खून केला व नगरजवळील एका शेतात जाऊन पुरावे नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह जाळून एका खड्ड्यात देखील पुरला. या सगळ्या धक्कादायक घटनानंतर पुण्यामध्ये खळबळ उडाली आहे. परंतु घरातून निघताना ही तरुणी आपल्या आईला मी माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी जाते असं सांगितलं होतं. तेवढंच तिच्या आईच्या सोबतचं शेवटचं बोलणं ठरलं. परंतु अशा प्रकारे आपल्या जास्त ओळख नसणाऱ्या मित्राला भेटायला जाणं या तरुणीच्या जीवावर बेतलंय.
विमाननगर पोलीस स्टेशनमध्ये या घटनेची माहिती साधारण 1 तारखेला रात्री मिळाली होती. 2 तारखेला एक मेसेज आला. त्या मेसेजमध्ये काही रक्कमची मागणी म्हणजे खंडणीची मागणी याच मुलीच्या फोनवरून तिच्या आईला आली होती. विमाननगरमध्ये त्याच्यानंतर किडनॅपिंग फॉर रॅन्समचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि तपासामध्ये असं निष्पन्न झालं की ज्या दिवशी मुलीचं अपहरण करण्यात आलं होतं त्या दिवशीच तिचा मर्डर करण्यात आला होता आणि त्याच्यानंतर खंडणीचा प्रयत्न आरोपींकडून करण्यात आला होता. याच्यामध्ये त्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्याच्याबरोबर त्याचे 2 साथीदार. तर प्रथमदर्शनी किडनॅपिंग फॉर रॅन्सम म्हणजे खंडणीसाठी खून केल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न होत आहे. अद्यापर्यंत 3 आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलीस अधिक तपास करत आहे. आणखीन कुणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर त्याला निश्चित अटक करण्यात येईल. याच्यामध्ये जो तिच्या वर्गात शिकणारा म्हणजे BE ITमध्ये शिकणारा जो मुलगा आहे शिवम नावाचा, तर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. यापैकी एक आरोपी PE शिकतोय, दुसरा डिप्लोमा आहे आणि तिसरा 12वी आहे. दोघंही एका कॉलेजमध्ये शिकणारे आहेत आणि एकाच भागामध्ये राहत असल्यामुळे त्यांचा परिचय होता आणि या परिचयाचाच फायदा आरोपीने घेतलेला दिसतो याच्यामध्ये.